बॉडी घेऊन जा असं म्हणतोय का? प्रोसेस एकदा करू द्या, पोलीस पंचनामा बी करू देत नाही. तुम्ही कशा काय करती असं पडल्यावर पंचनामा होईल का? असं काय करताय? माझा मी भाऊ आहे, मी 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 लहानपणापासून ओळखतोय त्याला, माझ्या वीस वर्षापासून माझ्या बरोबर आहे तो. असं नका करा ना तुम्ही. पीएम करू द्या, त्याच्याशिवाय आपल्या बाकीच्या गोष्टी समजणार नाही.
सरपंच संतोष देशमुख यांच्यानंतर आता विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आणि माजी उपसरपंचाचा आई वडिलांसमोरच खून करण्यात आलाय. jalgaon जवळील कासनवाडा गावचे माजी उपसरपंच आणि शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते युवराज कोळी यांचा धारदार शस्त्राने भोसकून खून करण्यात आला. या घटनेची माहिती मिळताच पालकमंत्री गुलाबराव पाटील हे जिल्हा रुग्णालयात पोहोचले. त्यावेळी कोळी यांच्या कुटुंबियांनी आक्रोश व्यक्त केला. मुलीने मंत्री गुलाबराव पाटील यांना बिलगून हंबरडा फोडला आणि न्याय मागितला.
हे शिवसेनेचा एक उपसरपंच आणि सध्याचा तो ग्रामपंचायतचा सदस्य होता आणि सकाळी आठ वाजता त्याचा खून झाल्याची माहिती मला मिळालेली आहे. आता सिव्हिलमध्ये त्याची डेड बॉडी आणलेली आहे. आता काय कारण आहे ते अजून काही कळलेलं नाही. आता ते मी तिथे गेल्यानंतर माझ्या लक्षात येईल की काय कारण आहे, पण झालेली घटना फार वाईट आहे.
आरोपींना शिक्षेची मागणी केली जाते, परिवाराच्या वतीने आक्रोश केला जातोय की कठोर शिक्षा व्हायला पाहिजे, कारण सगळ्या अनेकांच्या समोर हत्या केली गेली.
आता आठ वाजता सकाळी ती हत्या शेताच्या इथे झालेली आहे. मूळ कारण काय अजून काही ते लक्षात आलेलं नाही. आता गेल्यानंतर लक्षात येईल.
हो, सध्या दिशा सालियान प्रकरण जोरात गाजतं आहे. उद्धव ठाकरे म्हणतायत खोट्याचं नाटक कराल तर बुमरँग होईल.
हे बघा, आता ते प्रकरण तपासात आहे, त्याच्यामुळे मला तरी असं वाटतं की तपासामध्ये जे होईल ते होईल.
ते असं म्हटले की ठाण्याचा भ्रष्टाचार काढला, नागपुरात दंगल झाली.
मला त्याच्यातलं काही एक माहीत नाहीये. पाच वर्षापासून हे प्रकरण चालू आहे आणि मला तरी असं वाटतं की तपासामध्ये जे व्हायचं असेल ते होईल, पण मला असं वाटतं की जुनं ते प्रकरण आहे, त्याच्यामध्ये तपासामध्ये आणि कोर्टामध्ये असल्यामुळे आपण बोलणं उचित नाही.
युवराज कोळी यांचा खून शुक्रवारी सकाळी झाला. त्यांच्या आई वडील आणि लहान मुलांसमोरच मारेकऱ्यांनी त्यांची हत्या केली. गावातीलच तिघांनी जुन्या वादातून युवराज कोळी यांच्यावर हल्ला चढवला. चाकू आणि चॉपरने त्यांच्यावर वार केल्यानंतर ते जागीच कोसळले. आरोपी देवा पाटील यांचा ढाबा आहे. त्यांच्या ढाब्यावर एकतीस डिसेंबर रोजी मयत युवराज कोळी यांच्यासोबत वाद झाला होता. त्यानंतर पुन्हा गुरुवारी रात्री वाद झाला. या वादातून हत्या झाल्याची माहिती समोर येते. दरम्यान या हत्या प्रकरणात भरत पाटील याला ताब्यात घेतलं आहे. भरत पाटील याचे वडील देवा पाटील आणि भाऊ हरीश पाटील हे अद्याप फरार आहेत. मयत कोळीच्या कुटुंबांनी आक्रोश व्यक्त करत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेतली. आता आरोपींना अटक कधी होते की हे प्रकरण अधिक चिघळतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण महाराष्ट्रात वारंवार होणाऱ्या घटना समोर येणाऱ्या हत्या प्रकरणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.